प्रजासत्ताक दिनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे नाव टाळल्याचा आरोप, बौद्ध समाज आक्रमक, गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी, तेल्हारा तहसीलदारांना निवेदन. 26 जानेवारी 1950 रोजी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधान अंमलात येऊन भारत देश प्रजासत्ताक म्हणून घोषित झाला. मात्र याच प्रजासत्ताक दिनी दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी नाशिक येथे झालेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात जाणीवपूर्वक डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव टाळल्याचा गंभीर आरोप बौद्ध समाजाकडून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ तेल्हारा शहर व तालुक्यातील बौद्ध समाजाने तहसील कार्यालयात धडक देत तहसीलदार महेश रामगुंडे यांना लेखी निवेदन सादर केले. मंत्री गिरीश महाजन यांचे वक्तव्य हे जातीय द्वेषातून प्रेरित असून संविधानिक मूल्यांचा अपमान करणारे असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नव्हे तर संपूर्ण देशाचे संविधान शिल्पकार आहेत. अशा महापुरुषांचे नाव प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात जाणीवपूर्वक टाळणे हे अनुसूचित जमातीच्या समाजाच्या भावना दुखावणारे असून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 अंतर्गत दाखलपात्र गुन्हा ठरतो. या प्रसंगी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी ठाम मागणी बौद्ध समाजाने केली आहे. सदर निवेदन विकास पवार, विनोद पोहरकार, संघर्ष बोदडे, सचिन पोहरकार, प्रवीण पोहरकार, आनंद बोदडे, संगपाल भोजने, पवन बोदडे, प्रताप गव्हांदे, आकाश भोजने, सिद्धार्थ दांडगे, दक्ष पोहरकार, अक्षय दामोदर, विलास दामोदर, आकाश खराटे व इतर बहुसंख्य नागरिकांच्या उपस्थितीत तहसीलदारांना देण्यात आलं. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अकोलाचे पालकमंत्री आकाशदादा फुंडकर तसेच जिल्हाधिकारी अकोला यांना पाठवण्यात आले आहे. दरम्यान या प्रकरणावर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास बौद्ध समाजाकडून तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. DCN news करिता संपादक सागर खराटे.
गिरीश महाजनचं करायचं काय? मनुवादी गिरीश महाजन यांचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
शहर आणि तालुका बौद्ध समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचे मंत्री गिरीश महाजन यांच्या निषेधार्थ आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. विषय असा आहे की 26 जानेवारी 1950 रोजी या देशाला संविधान स्वीकारून भारत देश हा प्रजासत्ताक देश झाला आणि त्या दिवसपासून दरवर्षी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा होते. तर काल पालकमंत्री या नात्यानं त्यांनी नाशिकमध्ये संबोधित करत असताना ज्यांच्यामुळे हा देश प्रजासत्ताक झाला, ज्यांनी संविधान लिहिलं, त्या संविधान निर्मात्याला जाणून बुजून किंवा जाणीवपूर्वक त्यांचं नाव भारतीय म्हणजे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव डावललं, तर त्या निषेधार्थ हा आम्ही आज निवेदन दिलं. आणि या निवेदनाच्या माध्यमातून आमची माननीय मुख्यमंत्री यांना अशी मागणी आहे की त्यांनी त्यांच्या कॅबिनेटमधून आणि सरकारमधून अशा जातीयवादी आणि मनुवादी वृत्तीच्या मंत्र्याची तत्काळ हकालपट्टी करावी आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करावे. तेल्हारा शहर आणि तालुक्यातील बौद्ध समाजाच्या वतीनं आम्ही सर्वप्रथम आमच्या भगिनी भीमकन्या माधवी जाधव यांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी कर्तव्यावर असतानाही आणि कशाचीच भीती आणि दबाव न बाळगता या घडलेल्या अनुचित प्रकाराचा तिथंच जाहीर निषेध केला आणि सडेतोडपणे तो पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री असतानाही त्याला जाब विचारला. तर आम्ही सर्वप्रथम त्या माधवी ताईंचं एक अभिनंदन करतो आणि समाज म्हणून तेल्हारा शहर आणि तालुक्यातला असो की महाराष्ट्रातला असो, पूर्ण समाज त्या ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.